ये जगह बहुत खतरनाक है, इसमें आपको जानलेवा खतरा हो सकता है. साला. सगळीकडे पहाडी आहे, आवाज बिलकुल करू नका, काहीही लपलं असू शकते. अशा प्रकारची. आणि इकडं माया 80,000च्या चपलीचे हाल पा काय झाले.
आपल्यापेक्षा नांदगा.
हो काय?
अरे बाबा, मुसळधार पाऊस.
मटणाची भाजी खतरनाक तयार आहे. हा कांदा आहे, याची एक अशी खासियत आहे को याले एक वेळ आपण लावलं का डबल लावायचं काम नाही. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सकाळचे 10 वाजले आहे आणि इकडे मुसळधार पाऊस चालू आहे. आणि ह्या मुसळधार पावसात हे पारू खुर्चीवर बसले, कारण तिले खाली बसायला आवडत नाही, खुर्चीशिवाय ते बसत नाही. तू एवढा पाहुणे येऊ राहिला ना, तो काय म्हणजे आम्हाला सवरच नाही देऊ राहिला, नुसतं येऊच राहिलं येऊच राहिलं. काय करावं काही समजून नाही राहिलं त्या मायाची खटखट. आणि तिकडे वाघा डवरे मारायचे काय ताल आहे. 11:45 वाजले आहे आणि बाहेर बम पाऊस चालू आहे. आणि अजून माझ्या घरचा स्वयंपाक नाही झाला, कारण माय बाबा म्हणून राहिले होते की मी तालुक्याच्या ठिकाणी जातो आणि मटण घेऊन येतो. आता बाबा गेले सकाळीच, परंतु अजूनही आले नाही. मग आता मटण घेऊन येते तर कोण ते बेसन करण ना खायन, कारण स्वयंपाक करावं लागते मले. पाहून घ्या, बम पाणी चालू आहे. तर आता मी पाहू राहिलो बाबाची वाट. तर बाबा जेव्हा येन तेव्हा आपण मस्तपैकी मटण फ्राय करून खाऊन घेऊ. भाकरी भाकरी कोणी करत नाही. आणि भूक तर एवढी लागली का खतरनाक. बोलत झालं
अरे काय पाणी नांदगावा.
पाणी तर गावात आहे चांगला ठोकाचा.
अरे गावातल्यापेक्षा नांदगा.
हो काय?
अरे बाबा, मुसळधार पाऊस.
4 तासाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर बाबा जेव्हा बाजार घेऊन आले तेव्हा आनंद गगनात मावत नव्हता. मुसळधार पावसात ओले चिंब होऊनही थंडी लागत नव्हती, कारण हातात मटणाच्या पन्न्या होत्या. मी पटकन बाबाच्या हातातील थैला घेतला आणि स्वयंपाकघरात नेऊन ठेवला. स्वयंपाकघरात गेल्यानंतर त्या थैल्याची प्रथमतः मी अनबॉक्सिंग करायला सुरुवात केली आणि त्यातून भाजीपाला, भातकं आणि इतर पन्न्या बाहेर काढल्यानंतर मला त्या झोऱ्यामध्ये 2 मटणाच्या पन्न्या दिसल्या. मटणाच्या पन्न्या पाहून मी बाबाला म्हटलं, बाबा याच्यात 2 पन्न्या आहे ना? हा आपलाच होय ना?
काय भाजीचा मस्तपैकी वास सुटला आहे. भाजी आपली एकदम तयार आहे.
मटणाची भाजी खतरनाक तयार आहे. आता भिजवतो पीठ. मस्तपैकी.
इकडं मस्तपैकी जेवण करणं चालू आहे आणि एका इकडं मी मस्तपैकी चुलीवर गरम गरम पोळ्या लाटू राहिलो.
2:45 वाजलेले आहे आणि आपलं जेवण आता चालू आहे. बाकीच्याचं जेवण झालं खतम. भाजी कायची आहे तुम्ही ओळखा. अरे अरे, एवढी भाजी शिल्लक राहिली. सकाळचे 7 वाजले ना, आपण आलो आहे आपल्या वावरात. पाहून घ्या कसं आलं आपलं सोयाबीन, खतरनाक. अन तो नाही तेवढंच झालं. ह्या धुऱ्यानं मी फवारा मारून टाकला राऊंडअपचा, ढोरं चरते म्हणून. आणि हे आपलं सोयाबीन डवऱ्याचा फेर मारायचा होता, पण भोसूळचं ते काय म्हणते हे पाण्याचं अजूनही शितोळे चालूच आहे. ते पाय तिकडं पांढरं पांढरंच दिसू राहिलं, पाण्याचे शितोळे येऊ राहिले. इकडे फवारा मारला राऊंडअपचा. आणि हे माई 80,000ची चप्पल कशी झाली, तर आपण या खिशात कटुले तोडले आहे बम, तुम्हाला दाखवतो मग. हे बाय लय आहे न तो कावडा बोंबलू राहिला मले पाहून. काय होय बे हर <laughs> माझ्यासारखा कोणता प्राणी होय का पक्षी होय म्हणते, असा कावडा म्हणते. अन तुम्हाला एक गोष्ट दाखवायची राहिली. हे पाय, हा जो कांदा आहे हा येले असे फुलं आलेले आहे. हा कांदा आहे, याची एक अशी खासियत आहे को येले एक वेळ आपण लावलं का डबल लावायचं काम नाही. उन्हाळ्याभर याले पाणी जरी नाही टाकलं, याचे हे पानं आहे ना पुरे चिंबून जाते, वाहून जाते आणि नंतर जसेच्या तसेच होते. म्हणजे कसं बा, ह्या कांद्याचं एक वैशिष्ट्य आहे, एक वेळ हा कांदा लावला का डबल लावायचं काम नाही, मस्त फुलं येते. इथं तण आहे त्याच्याच्यानं ओळखून नाही राहिलं. मी आज 2-3 जागी लावून ठेवलेलं आहे. तुम्हाला जर पाहिजे असन तर कमेंटा करून सांगा मला, तुम्हाला हा कांदा देतो. काय नाव आहे याचं काय माहीत, पण कांदा म्हणते याले. हे पाय इथं लावला आहे एक, दिसला, मस्त फुलं लागते याले.
हे पहा, इथं आहे अजून एक. अशी म्या पूर्ण धुऱ्यावरच लावून ठेवलेलं आहे. मस्त वाटते. याला ढोरं खात नाही, डुकरं खात नाही, हरणं खात नाही, काहीच नाही. मस्त हिरवे हिरवे पानं आहे, तरी कोणीच याले खात नाही. याले मस्तपैकी फुलं लागते, खतरनाक चांगलं वाटते. आणि इकडला कांदा पाहतो, तुम्हाला दिसत असेल ना, याले फुलं लागलेले आहे. हे पाय, याले मस्त फुल आलं आहे. पा कसं माहोल फुल दिसते. अशा पद्धतीची फुलं लागते ह्या कांद्याले. हाय ना मस्त बढिया. मी येले कांदा म्हणतो. तुम्हाला जर माहीत असेल याचं असली नाव काय आहे तर रपारप कमेंटा करून सांगा, म्हणजे मलाही माहीत होईल ना, बाकीचे व्हिडिओ पाहू राहिले त्यालाही माहीत होईल की याचं नाव असली काय आहे. मी तर कांदाच म्हणतो, एप्रिल फुल म्हणतो तिला. एप्रिल महिन्यात तिला फुलं लागत असते म्हणते, पण हा जुलैच महिना आहे, मग जुलै फुल चालत आहे. इथं आहे अजून एक. लय लावले पुऱ्या धुऱ्यानं तेच आहे. आणि हे आपलं खतरनाक सोयाबीन. आ हा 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 हा. अर पाण्याची शितोडी अजूनही चालूच आहे. आपल्याला आता दुसऱ्या वावरात जायचं आहे, तर त्याच्यासाठी रपकन इथून निघा लागन, कारण दुसऱ्या वावरात चक्कर मारणं आवश्यक आहे ना. पाणी जर सुरू झालं तर आपला 10,000चा मोबाईलही खराब होते आणि हे 80,000ची चप्पलही खराब होते. त्याच्याच्यानं आपल्याला लवकर वावरात निघा लागते आणि ओलं होऊन बिमार पडल्यापेक्षा पाणी यायच्या अगोदर घरी गेलेलं बरं. तर भेटू पुढच्या वावरात, ते दाखवून देतो तुम्हाला. इथं काटे टाकून टाकले पूर्ण, इथं काटे टाकून ठेवले. आता कसं जायचं काही समजून नाही राहिलं.
या जागेवरून जाण्याची एक भीती वाटत होती, कारण अशा ठिकाणी काहीही राहू शकते. इथून पाय घसरत होता आणि समोर पाणी होते. अशा ठिकाणी ससे असू शकतात, मुंगूस असू शकतात आणि हरणही असू शकते. त्यामुळे एक मनात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. आणि पाण्यात पाय टाकण्याच्या आधी तर विचार करतच होतो, कारण पाण्यात खेकडे असू शकते, झिंगे असू शकते आणि मासोळ्याही असू शकते. त्यामुळं मी पाण्यात पाय टाकल्यानंतर पहिले माझ्या चपला धुवूनच घेतल्या आणि लवकर बाहेर निघालो. आणि बाहेरचं असं वातावरण.
साला. बरोबर चालताय नाही येऊ राहिलं इथं. एवढा चिखल चिखल आहे, बरोबर चालताय नाही येऊ राहिलं वावरात. हे पाहू शकता, पुरे पाय फसते. ह्या वावरात तर अजूनही पाणी पाणीच दिसू राहिलं ते तिथं आहे ना. तर फायनली मित्रांनो, आपण आपल्या वावरात आलेलो आहे. आपलं वावर म्हणजे आपलं शेत आणि हे तुम्ही पाहू शकता. आणि त्या तिकडं तुम्हाला दिसत नसन, तिकडं वानर येऊन तयार आहे. सोयाबीन खाते, काय खाते, धुऱ्या धुऱ्यान बसलेले आहे. हे अशा पद्धतीनं सोयाबीन येईन खाऊन ठेवलं आहे इकडं. हे पाहू शकता तुम्ही, पुरे असे धुंडे धुंडे करून ठेवलेले आहे झाडं. हे पाय, तिकडलं सोयाबीन चांगलं आहे. आणि इकडं माया 80,000च्या चपलीचे हाल पा काय झाले. गाऱ्यात फसून फसून माई 80,000ची चप्पल इची गुंड तुटून पळाली, नीची तुटून पळाली, पुरे पायातून घसरू राहिली आता. कसं आहे आपलं सोयाबीन? चालता चालता पाय कसे पडू राहिले भाऊ सुडचे, चपला हेकोळ्या होऊ राहिले, कारण पायच घसरते. साला. ये जगह बहुत खतरनाक है, इसमें आपको जानलेवा खतरा हो सकता है. मित्रांनो, इथे इचू काटा लपला असू शकते. आपण आता ॲमेझॉनच्या जंगलात आहे आणि तुम्ही पाहू शकता सगळीकडे पहाडी आहे. आवाज बिलकुल करू नका, काहीही लपलं असू शकते, इथं खेकडे असू शकते. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं इथचं वातावरण आहे. दाट झाडी आणि गवत वाढलेलं आहे. तुमची मुया पाहू शकता.
इथं एक टायगर होता, ज्याले मराठीत वाघ म्हणते, त्याले पेंच प्रकल्पात नेऊन सोडला. तर तिथून असा लय मोठा बांध होता आणि पावसाच्यानं ह्या मंदात एक भुयारी मार्ग तयार झाला आपल्याला जाणं येणं करासाठी. पावसानं पुरा बांध फोडून टाकला. पाहू शकता तुम्ही, ह्या अशा प्रकारचं खतरनाक दृश्य करून टाकलेलं आहे. हे पहा, पुरं पाण्यानं वाहून गेलं आहे. इथं ह्या वावरात अजूनही पाणी साचलेलं आहे. पाणी काही बंद व्हायचं नाव नाही घेऊ राहिलं आणि डवऱ्याचे फेरं मारायचे राहिले. सोयाबीन पहा, खतरनाक सोयाबीन आहे, पण असं अजूनही पाण्याचे डोबरे असे वावरात आहे. त्याच्याच्यानं कशी कास्तकारी करावं माणसानं काही समजू नाही राहिलं. अजूनही अबायस आहे. हे पा, तो पाय काया कुट्ट ढग तयारच आहे बरसासाठी. हे इकडं पाणीच पाणी पाहू शकता तुम्ही. असं जा लागते कुठूनही पिचू काट्याचं. कम अबाय आलं, आता घरी पळायला लागते. घरी जर लवकर पळायला नाही तर आपलं गेम वाजवल्याशिवाय राहत नाही. पाणी 100% पाणी येते. लवकर निघा लागते. चला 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 चला. हा इकडं आम्ही आमचा एक स्पेशल समुद्र बांधला आहे. आम्हाला दुसऱ्या कोणाच्या समुद्र किनाऱ्यावर फिरायला जायचं आता काम नाही आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही आपला व्हिडिओ कुठून पाहू राहिले ते मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला माहीत होईल ना का आपला व्हिडिओ बा कुठपर्यंत पोचला. हा आपला रस्ता.
असं आहे मग आपलं शेतकऱ्याचं काम. तुम्हाला काय वाटते? हे बेसरमचे झाडं बेसरमासारखे ह्या पाण्यात लागले आहे पा. असं काट्याकुट्यातून जा लागते पा गरिबाच्या लेकराले. चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. तोपर्यंत आपले व्हिडिओ पाहत राहा आणि सबस्क्राईब करा आणि भेटू पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओत, नव्या दमानं, नव्या जोमानं. तोपर्यंत मी माझ्या चपला ह्या धुवून घेतो ह्या पाण्यात. आणि 80,000च्या चपलीचे काय हाल झाले हे तर तुम्हाला माहीतच आहे.